नमस्कार, मी शिर्डीतून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहता तालुक्यात म्हणजेच राहता पंचक्रोशीमध्ये एका खोट्या सिंहाने धुमाकूळ घातला. तुम्ही म्हणाल, सिंह जर खोटा आहे तर धुमाकूळ कसा घालतो? तर आमच्या लहानपणी गुरुजी आम्हाला एक फार सुंदर गोष्ट सांगायची. एका सर्कशीमध्ये ऐनवेळी एक सिंह आजारी पडला आणि सिंहाचा तर खेळ करणं गरजेचं होतं. मग त्या सर्कशीच्या मालकाने तिथल्या एका गरजू पदवीधर मुलाला सांगितलं की बाबा रे, तू सिंहाचं सोंग घे आणि आजच्या दिवस जो खरा सिंह आहे त्याच्याऐवजी तू सर्कशीत ये आणि तो जो खरा सिंह काम करतो तसं तू काम कर, रिंग मास्टर तुला कसं काम करायचं ते सांगेल. त्याला दोन पैसे मिळणार असतात, तो बिचारा बेरोजगार असतो, तो ती नोकरी करायला तयार होतो आणि रिप्लेस म्हणून तो सिंहाचा सगळा वेश करून किंवा सोंग घेऊन ऐनवेळी त्या पिंजऱ्यातून बाहेर निघायला लागतो, पण त्याच्या सर्वांगाला घाम फुटतो. याचं कारण असं असतं की त्याला समोरच्या काही खऱ्या सिंहाबरोबर काम करायचं असतं. रिंग मास्टर हातातला चाबूक फटकावतो आणि एक महाकाय सिंह येऊन त्या स्टुलावर बसतो. दुसऱ्यांदा ज्यावेळेस चाबूक फटकावायचा असतो त्यावेळेस हा सोंग घेतलेला पदवीधर तरुण खऱ्या सिंहा शेजारी बसणार असतो. याच्या सर्वांगाला कापड भरलेलं असतं, सगळ्या अंगाला घाम आलेला असतो आणि पण पोटाची खळगी भरण्याकरता त्याने नाईलाजाने जीवाची जोखीम पत्करलेली असते. आणि ज्यावेळेस रिंग मास्टर चाबूक दुसऱ्यांदा फटकावतो आणि पिंजऱ्याचं दार उघडतो तर हा सोंग घेतलेला तरुण खऱ्या वाटणाऱ्या सिंहाच्या शेजारी येऊन बसतो आणि त्याला हळूच सांगतो, बाबा रे, मी माझ्या आई वडिलांना एकुलता एक आहे, घरची परिस्थिती गरिबीची आहे आणि मी बी ए आहे, कृपया मला जीवदान दे. तो खरा भासणारा सिंह इकडे तिकडे बघतो आणि हळूच त्याच्या कानात सांगतो, मी सुद्धा बी एस सी आहे, तू काही काळजी करू नको. म्हणजे याचा अर्थ ते दोन्हीही सिंह खोटे असतात. तसा राहत्यात आलेला सिंह सुद्धा खोटा आहे. राहत्याच्या पिंपळवाडी रस्त्यानजीक जी बोरकर सदाफळ यांची जी वस्ती आहे त्या वस्तीवर जो त्यांच्या त्यांचं जे शेत आहे त्या शेतात त्यांचा एक गडी राहतो. त्या गड्याकर गड्याकडे शनिवारी, गेल्या शनिवारी काही पाहुणी मंडळी आली. साडेपाच वाजता ते परत जाताना त्यांना रस्त्यात हा तथाकथित सिंह दिसला. त्यांनी त्याचं व्हिडिओ शूटिंग केलं, चित्रफीत तयार केली. ती सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आज राहता पंचक्रोशीमध्ये राहत्यात बोर बोरकर वस्तीवर सिंह आला, सिंह आला, सिंह आला अशी चर्चा सुरू झाली, खळबळ उडाली आणि लोक उत्सुकतेने जो तो ती चित्रफीत पाहायला लागला. मी ती चित्रफीत तीन वन अधिकाऱ्यांकडे पाठवली.
दुर्दैव एवढंच होतं की त्यातले दोन वन वन अधिकाऱ्यांनी चार्ज सोडलेला होता. ज्यांनी चार्ज घेतला त्यांचा नंबर नव्या वन अधिकाऱ्यांना देता आला नाही, परंतु त्यांनी ती चित्रफीत पाहिली आणि त्यांनी सांगितलं की हे केलेलं व्हिडिओ शूटिंग बनावट आहे, हा सिंह नाही. पण दिसतो तर सिंह, पण सिंह नाही. म्हणजे तो कदाचित बी एचा सिंह, बी ए झालेला सिंह असेल, कदाचित बी एस सी झालेला सिंह असेल, तो ए आयनी तयार केलेला सिंह असू शकतो. मग मी गणेश बोरकरांना विचारलं की ही चित्रफीत जी तयार केली, ही जे व्हिडिओ शूटिंग तुमच्या शेतात काढलं, हे तुमच्या शेतात काढलेलं आहे का? त्यांनी सांगितलं होय, हा रस्ता आमच्या शेतात जाणार आहे, आमच्या शेतातला आहे, दोन्ही बाजूची बाग आमची आहे, सिंह सदृश्य जो प्राणी दिसतो तोही आमच्या रस्त्यावरच बसलेला आहे. पण म्हणजे गणेश भाऊंनी पण सांगितलं आणि बापूसाहेब जेजूरकरांनी पण सांगितलं, त्यांनी जे सांगितलं पण खाली अंडरलाईन, त्यांनी सांगितलं जर सिंहासारखा एवढा धष्टपुष्ट वजनदार प्राणी रस्त्यावर बसलेला असेल आणि रस्ता ओला असेल तर तिथली जमीन दबायला हवी, ती दबलेली नव्हती. मुद्दा क्रमांक एक. मुद्दा क्रमांक दोन, दोन्ही बाजूला पेरूच्या बागा आहेत, पाऊस चालू आहे, बागेमध्ये चिखल आहे. जर सिंह रस्त्याच्या खाली उतरला, या बागेत गेला किंवा त्या बागेत गेला तर त्या सिंहाची त्याचं जे वजन आहे, काही टनामध्ये त्याचं वजन आहे, त्याचे पाऊल खुणा तेथे उमटायला हव्या होत्या. दोन्हीही बागेमध्ये सिंहाचे माग म्हणजे सिंहाची पावलं उमटलेली कुठेही त्या चिखलात दिसत नाहीत. याचा अर्थ असा की तेथे सिंह नव्हता, म्हणजेच हा खोटा सिंह होता. राहत्यात आज खोट्या सिंहाने धुमाकूळ घातला, त्याच्या धुमाकुळीचा आनंद अनेकांनी घेतला, पण वस्तुस्थिती ही आहे की तो सिंह नव्हता. खोट्या सिंहाचं मी केलेलं विश्लेषण आणि सांगितलेली कथा आपणास आवडली असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.